नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील निमसोड शितोळेनगर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 5 ऑगस्ट रोजी श्री मायक्का देवीच्या यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी काय आहेत, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रल्हाद नामदेव शितोळे.
निमसोड शितोळे नगर या ठिकाणी भव्यदिव्य अशा बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. काय सांगाल बैलगाडी शर्यतीच्या संदर्भामध्ये?
आमचे 34 वर्ष पूर्ण झालेली बैलगाडी शर्यती चालू आहेत आणि आता 35 वर्ष चालू आहे.
बर बर
35 वर्ष चालू असल्यामुळं पारंपरिक पद्धतीने आमच्या हे बक्षीस दिलेलं आहे भरपूर.
बर.
1 लाख पहिला आहे.
आणि काय सांगाल, जुन्या आठवणी काय सांगाल? तुमचं वय किती दादा?
माझं वय 72 वर्ष.
बर, जुन्या आठवणी काय सांगाल?
जुन्या आठवणी आम्ही पहिल्या चांदीच्या ताट देत होतो.
बर, बक्षीस म्हणून.
बक्षीस म्हणून गाडीला चांदीचं ताट देत होतो.
किती बाराचं असायचं काय?
हा, जसं बक्षीस असेल त्याप्रमाणे देत होतो आम्ही.
किती बाराचं असायचं? बर, म्हणजे
तेवढ्या किमतीतच आम्ही ताट बनवायचो.
बर बर बर
तेवढ्या
बर
त्याच्यासाठी खास बैलगाडी मालक येत होते.
बर बर
आणि महाराष्ट्रात पहिलंच आमचं असं आहे की चांदीच ताट देणार मैदान आहे असं होतं त्यावेळेचं पहिलं जुनं.
बर, त्यावेळेसच. आता रोख रक्कम देत आहे बघ.
आता रोख रक्कम दिलेली आहे.
बर, काय सांगाल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
आमचं मैदान असं आहे की एक तो कटनाचं मैदान आहे, इथं चिखल नाही किंवा त्रास बैलगाडीवाल्याला कुठला होत नाही.
बर.
आणि बैलगाडीवाल्याने शक्यतो बैलगाडीवाल्याने जास्तीत जास्त यावं. आमचं मैदान असं आहे, पारंपरिक पद्धतीने मैदान चालू आहे.
बर.
आणि आताही झालं तरी आमच्या मैदानाला मैदान बाजूला गाडी पुढे गेली तरी मैदान भरपूर आहे. 500-600 फूट पुढं आहे, पाठीमागं फाटी आहे चांगली.
बर बर.
2 थ्री ही ठेवलेले आहे.
आणि मैदानाच्या विषयी काय सांगाल? तुमच्या म्हणजे यात्रा कमिटीने मैदानच खास विकत घेतलेलं आहे.
निमसोड जे यात्रा, निमसोड शितोळे नगर इथल्या लोकांनी यात्रा कमिटीनं खास फाटीसाठी मैदान विकत घेतलेलं आहे.
हा. बर, मैदान घेण्यासाठी.
जागा 10 एकर जागा विकत घेतलेली आहे.
बर बर.
10 एकर जागेवरती मैदान चालू होतं. आमच्या गावात जवळजवळ 8-9 वेळा बैलगाडी शर्यत या फाटीवर होती.
वर्षभरात.
वर्षभरात 8-9 वेळा तरी 9 वेळा तरी मैदान चालतं इथं.
बर बर. काय आव्हान करताल सगळ्यांना सहभाग घेण्यासंदर्भात?
गाडीवाल्याने शक्यतो गाडीवाल्याने जास्तीत जास्त यावं आणि मैदानाला शोभा आणावी.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्कार, माझं नाव गणेश विठ्ठल शितोळे.
आपलं नाव दादा? दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान कशानिमित्त आयोजित केले आणि किती तारखेला मैदान आहे?
आज या ठिकाणी आमच्या निमसोड शितोळे नगर ग्रामदैवत श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त दिनांक 5 ऑगस्ट रोजी आम्ही ओपनचं मैदान आयोजित केलेलं आहे.
आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची प्रोसेस पूर्ण झालेली आहे, परमिशन भेटलेलं आहे.
परमिशन भेटले. दादा, मैदान कुठे पार पाडणार आहे?
मैदान निमसोड येथील फाटीवर पार पडणार आहे, निमसोड फाटी.
दादा, निमसोड शितोळे नगर गावाची महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा आहे.
बरोबर.
हे गाव बैलगाडी शर्यतीचा फार मोठा छंद आहे या गावाला, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
आमच्या छंदासाठी आम्ही निमसोड यात्रा कमिटीनं इथं 10 एकर जमीन विकत घेतलेली आहे हा, मैदानासाठी, खास मैदानासाठी.
मैदानासाठी. बर.
एक वेळ अशी होती की आम्हाला मैदानाला जागा नव्हती आणि तशी परिस्थिती येऊन पण गेलेली आहे.
बर. बर.
त्यासाठी यात्रा कमिटीनं नियोजन करून की बाबा ही फाटी चांगली आहे, रान चांगलं आहे, उराटीची फाटी आहे, यासाठी सर्वांच्या इच्छेनं, सर्वांच्या मतानं ही फाटी विकत घेतलेली आहे.
कशानिमित्त आयोजित केले मैदान?
मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त.
वर्षभरामध्ये ह्या फाटीवरती किती मैदान होतात दादा?
एक 10 मैदानं कमीत कमी होती ती.
बर. आता मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन आहे, ओपन मैदान घेतलेलं आहे.
बर. ओपन मैदान घेतलेलं आहे. तर मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम 1 लाख रुपये, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31,000, पंचम 25,000, सहावा 21,000, सातवा 15,000, आठवा 11,000.
बर.
त्याचप्रमाणे या मैदानासाठी आम्ही खास क्वार्टर फायनल ठेवलेला आहे, का तर दुसऱ्या 2 नंबरला आलेल्या गाडी मालकावर अन्याय होणे म्हणून.
बर बर. बर.
बरं, सगळीच नम्रात यायला बघते ती, त्यासाठी आम्ही त्यांना नाराज नको किंवा त्यांच्या मनात काय रुसवा नको यासाठी आम्ही क्वार्टर फायनल पण चांगला ठेवलेला आहे. त्या क्वार्टर फायनलचे बक्षीस अशी आहे ती की पहिलं 21,000 रुपये आहे, दुसरं 15,000 आहे, तृतीय 11,000, चतुर्थ 10,000, पंचम 9,000, सहावा 7,000, सातवा 5,000, आठवा 3,000.
हां. हां.
याप्रमाणे क्वार्टर फायनल पण आम्ही महाराष्ट्रात अजून 1 लाखाला 21,000 कुठेही नाही, तेवढं बक्षीस आम्ही ठेवलेलं आहे.
बर. बर. आणि प्रवेश फी किती दादा?
प्रवेश फी 1,000 रुपये.
ऑनलाईन नोंद चालू झाली का?
चालू झाली, आजपासून ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे.
अजून काय सांगाल या मैदानातलं वैशिष्ट्य, अजून कसं कसं मैदान पार पडणार आहे?
तब्बल 16 बैलगाडी मालक याच्यात या मैदानात बक्षिसासाठी पात्र राहणार आहे ती 32 जण.
म्हणजे 32 जण टोटल. बर.
आणि सर्वांचा मान सन्मान आम्ही यात्रा कमिटी आमची योग्यरित्या करेल.
युट्यूबरांचा पण सन्मान करणार आहे की काही करावं म्हणून?
बंदी उठल्यापासनं आजपर्यंत 14 देशात तुम्ही सर्वांनी युट्यूबरांनी ही बैलगाडी क्षेत्र चांगल्या प्रकारे पुढे नेलं. त्यासाठी आमच्या यात्रा कमिटीनं असा निर्णय घेतला की चला आजपर्यंत त्यांचा कुठं सन्मान होत नाही, त्यासाठी आम्ही निर्णय घेतला.
बर. काय सांगाल दादा, मैदानाच्या ऑनलाईन नोंदणीच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे आणि जरा आम्ही अनुभवलं की शेवटच्या दिवशी बऱ्यापैकी जण गडबड करते ती, आणि त्या गडबडीत आमच्याकडं आजपर्यंत राहिलेली नाही, पण राहून एखादी चिठ्ठी ते लॉट पाडण्यात, त्यासाठी आजपासून सर्वांनी सहकार्य करा आणि चांगल्या पद्धतीनं.
बर. किती तारखेला नोंद बंद होईल?
4 तारखेला संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत नोंद आम्ही बंद करू.
लॉट कधी काढण्यात येतील?
लॉट 8 नंतर आम्ही लॉट काढणारच आहे ऑनलाईन. हा, 4 तारखेला.
4 तारखेला. बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
किरण जालंधर शितोळे.
बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? भव्य दिव्य तयारी सुरू आहे तुमच्या गावामध्ये मैदानाची.
आमचं मैदान हे पारंपरिक, जुनं पारंपरिक मैदान आहे.
बर.
आणि 35 वर्ष झाली म्हणजे हे मैदान भरत आहे.
बरं, आता आपण वळू दादा मैदानाकडं.
हा.
मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानातली?
मैदान हे उराडीचं मैदान आहे आणि एकदम कडक मैदान आहे.
बरं, कटनाचं रान आहे.
कटनाचं रान आहे.
उराटीचं. आणि मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
उराटी. एकूण 10 फाटे आहेत.
फाटीच्या आतात मधलं अंतर किती?
आतातमधलं 16 फुटाचं अंतर आहे.
ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे परफेक्ट पल्ला किती ठेवण्यात आलाय?
850 फूट.
परफेक्ट टेपनी मोजलाय?
हा, परफेक्ट टेपने.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस सुट्टीच्या ठिकाणी 20 गट थांबू शकते.
बरं, निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेसमोर बरोबर 500-700 फूट.
बरं, त्याचबरोबर निकाल रेषेसमोर पोल आहे, तिथं कसं काय नियोजन केलंय?
तिथं ते ट्रॅक्टर आम्ही लावणार, ट्रॅक्टर ट्रॉली लावणार आहे.
नेहमीप्रमाणे जे आहेत. बरं, मैदानात ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणीत, अडथळे आहेत, हे मैदान सुरू होण्याच्या पूर्वी सकाळी सगळे क्लिअर केले जातील का?
हा, क्लिअर केलं जाईल.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक, विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तसलं अजिबात काय सुद्धा नाही.
मैदान ज्या दिवशी संपन्न होणार आहे त्या दिवशी मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
मैदान 500 फूट बॅरिकेड आहे दोन्ही साईड.
दोन्ही साईडने.
दोन्ही साईड.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, कॅमेरा आहे.
कॅमेरा आहे. निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
निकाल रेषेवरती 2 कॅमेरा आहेत.
त्याचबरोबर ड्रोन उडवला जाणार का सेमी फायनल फायनलला?
ड्रोन उडवलं जाणार आहे.
बरं, खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
सलीम मुलानी आणि सोमनाथ जगदाळे.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
सुनील मोरे पेडगावकर आणि गणेश तांबे सातेवाडीकर.
बर, त्याचबरोबर दादा, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
P3 live.
ज्यांना लाईव्ह प्रक्षेपण दिलंय त्यांना इंटरनेटची सुविधा उपलब्ध करून दिली का?
दिलेले.
बर, या ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत का?
असणार आहेत.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली?
केली केली.
अँब्युलन्सची व्यवस्था केली?
अँब्युलन्स पण आहे.
त्याचबरोबर दादा, ग्रामीण भाग आहे तुमचा आणि फाटीच्या शेजारी क्षेत्र पण आहेत लोकांचे, तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांची कसली काय अडचण?
हो. अजिबात नाही, सगळ्याचं ते सगळं मिटवलेलं आहे आणि हा, चर्चा झालेली आहे.
चर्चा झाली ती का सगळी?
त्यांनी म्हणले की तुम्ही बिनधास्त हे खेळा.
बर. जे मैदानात जे खाद्य विक्रेते येतात, हॉटेल हे चालक, त्यांना काय आव्हान करताल? मैदानाच्या कोणत्या बाजूला स्टॉल लावायचे आहेत त्यांनी?
स्टेजच्या पाठीमागे स्टॉल लावायचे.
बर.
जर समजा कोणी ऐकलं नाही तर?
तर
ऐकलं नाही तरी आमची यात्रा कमिटी त्यासने हे साईड हा.
काढून टाकावं लागणार स्टॉल. चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, निमसोड शितोळेनगरचे ग्रामस्थ, या मैदानाचे आयोजक गणेश सांगवे आहेत. गणेश भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल गणेश भाऊ, कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आलंय?
श्री मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. श्रावण महिन्यातील जुनं आणि परंपरेचं मैदान आहे. गेले 34 वर्ष आम्ही हे मैदान पार पाडतोय.
बर.
दादा, आता काय सांगाल या मैदानाच्या नियम अटीच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, 100%.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिल?
सर्व ग्रामस्थ निकाली पंच म्हणून काम पाहतील. जरी अटीतटीचा निकाल आला तर आमचे खटाव तालुका ह्याचा निकाल देईल.
कमिटी. बरं.
कमिटी.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल दादा?
जो बैलाचा समोर अवयव असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला किंवा गैरकृत्य काय केलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
100% बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
5 गटाचा कालावधी असेल.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
10-10 गट खाली जातील.
त्यांना टाइम लिमिट किती असेल खाली जाण्यासाठी?
एक 5 मिनिटाचा अवधी असेल.
बरं. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं नियमावली कशी असेल?
संघटनेच्या नियमानुसार खाली नियम असतील.
खालचा नियम असणार आहे. बरं. त्याचबरोबर दादा, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असणार आहे?
गटाला समान गाड्या उतरल्या तर समान चाल दिली जाईल, पण सेमीला जर गाडी डबल उतरली तर त्यांना संगनमत केलं जाईल किंवा चिठ्ठी टाकून त्यांचा ना निकाल दिला जाईल.
बर. आणि त्याचबरोबर ओपनचं मैदान आहे, तर मग लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचला बैलाचा पाय किंवा छकडा पलीकडे गेला तर गाडी बाद केली जाईल.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे, याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
हो, 100%.
त्याचबरोबर दादा, एखाद्या गाडीवरील चालकाने फायनलच्या दरम्यान बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा गैरकृत्य काय केलं तर ती फायनलची गाडी निकालास पात्र राहील का, तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
गटाला असू द्या किंवा सेमी फायनल असू द्या किंवा फायनल असू द्या, गाडीचा शिफ्टीचा चावा घेतला किंवा गैरकृत्य केलं आणि ती गाडी फायनलला जरी पात्र झाली तरी ती गाडी आम्ही बाद केली जाईल, त्यांना एकही रुपया बक्षीस देणार नाही.
बर. त्याचबरोबर दादा, ह्या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळेल का?
अजिबात पाहणार नाही.
बऱ्याच जणांचे प्रश्न होते की आता ही फाटी संदर्भातले दगडी वगैरे त्याचं कसं काय नियोजन केलंय तुम्ही?
आता समोर दगडी वगैरे आहेत छोटी छोटी, म्हणजे एवढे पण मोठे नाहीत पण आहे ना छोटे छोटे दगडी आहेत, त्याचं पण कामकाज चालू आहे आता.
बर.
आता आहे ना तुम्ही बघताय आता पाठीमागे सगळं कामकाज वगैरे सगळं चालू आहे.
बर. ह्या मैदानामध्ये बैलांना कोणत्याही प्रकारची दुखा इजा होणार नाही याची सगळी काळजी घेतली जाईल का?
100% सगळी काळजी घेतली जाईल, तेवढी आमची कमिटी सक्रिय आहे.
फाटीची तयारी कुठपर्यंत आली आता सध्या? कारण आज 1 तारीख आहे आज.
अंतिम टप्प्यात आलेले आहे, म्हणजे अजून बॅरिकेड वगैरे आहे ना 1-2 दिवसात काम चालू होईल, पण फाटी वगैरे म्हणा, मैदानावरील दगडी वगैरे घाण वगैरे सगळे काढायचे काम चालू आहे आता.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये आणि या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी उपस्थित राहावं आणि आम्हाला 4 तारखेला संध्याकाळी 8 वाजता लॉट काढायला आहे ना जितकी मदत करता येईल तितकी मदत करावी, कारण आहे ना लास्टच्या दिवशी गडबड होते, त्याच्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी आधी गाडी नोंद करून घ्यावी.
चालतंय, धन्यवाद दादा.
सिद्धनाथाच्या नावानं चांगलं, मायकाच्या नावानं चांगलं.